हॅलो नमस्कार, मी आज तुम्हाला मिक्स भाजी कशी करायची ते सांगणार आहे. हे आमच्याकडे म्हणते दिडग्याची शेंगा, पण हे काळावाला आहे, हे त्याचंच हे कोळं असलेलं आहे. हे या शेंगा, हा बटाटा एक आहे, हा टोमॅटो आहे, हा दोडका आहे, कोथिंबीर, कांदा, लसूण आणि आलं. फोडणीसाठी तेल घेतलेलं आहे दोन पळ्या. फोडणीसाठी जिरा आणि मोहरी आहे. त्यानंतर आता कांदा घालायचा आहे. कांदा जरा लालसर असा भाजून घ्यायचा, त्यामध्ये लसूण घालायचा आता भाजायला. कांदा आता भाजत आलेला आहे, त्यामध्ये लसूण घातलेला आहे. आता कांदा लसूण भाजलेला आहे, त्यामध्ये टोमॅटो टाकलेला आहे. त्यामध्ये आता हळद पण घालायची आहे, अर्धा चमचा. कांदा लसूण भाजलेला आहे, त्यामध्ये हा वाल घालायचा आहे, काळा वाल, आणि चांगला भाजून घ्यायचा आहे. म्हणजे चांगला असा भाजून घ्यायचा आहे. शेंग आता भाजलेले आहे, त्यामध्ये आता मी दोडका घालून घेणार आहे. दोडक्याला पण थोडंसं भाजून घ्यायचं आहे, त्याला जास्त नाही भाजायचं. दोडका भाजलेला आहे, म्हणजे काळा वाल घालते मी. आपण थोडासा परतून घ्यायचा. आता भाजून झालेला आहे, आता बटाटा घालायचा आहे. याला पण थोडंसं परतून घ्यायचं. आता तिखट मीठ घालायचं आहे. हे आता सर्व भाजून झालेलं आहे, यामध्ये लाल तिखट घालायचं आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे.
बघू शकताय तुम्ही. आणि आता याला पाणी घालून एक दहा मिनिटासाठी पाच मिनिटासाठी शिजायला ठेवायचं आहे बारीक गॅस करून. आता थोडं पाणी घालून घ्यायचं आहे यामध्ये टाकून. आता पाणी टाकलेलं आता एक पाच मिनिटं बारीक गॅसवर शिजवून घ्यायचं.